शिवाजीराव कर्टिल यांचं निधन आज झालं धक्कादायकच बातमी ती आहे शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण लोकप्रतिनिधी मध्ये एक ग्रामीण शहानपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे शिवाजीरावकर डिले कारण त्यांच्या त्या ग्रामीण शहानपणानंच त्यांनी आत्तापर्यंतच यश जे ते गे मिळवत गेले आणि आता तो बँकेचे चेअरमन सुद्धा ते होते एक लोकप्रतिनिधी जो जनमानसातला आहे लोकांचे प्रश्न समजणारा आहे लोकभावना समजणारा आहे असा लोकप्रतिनिधी जाण्याचं दुःख आम्हाला आहे आठवण आहे अशी त्यांच्या आठवणी तर खूप सगळेच जण खूप सांगतील सगळ्या आठवणी ज्या आहेत त्या कशा पद्धती मुसद्दीगिरी उदाहरण द्यायचं ठरलं तर शिवाजीराव कर यांचं द्यावं लागतं